Hello, healing power tips चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही सर्व स्वस्थ आहात, मस्त आहात. मी पण छान आहे. आजचा व्हिडिओ आपण नवीन वर्षावर करणार आहोत. नवीन वर्ष येतं म्हणजे नेमकं काय येतं आणि जुनं वर्ष जातं म्हणजे नेमकं काय जातं. तर नवीन वर्ष येत असताना महिने तेच असतात, वार तेच असतात, तारखा त्याच असतात आणि आपण पण तेच असतो. पण जुनं वर्ष जाताना त्याचं सीमावलोकन करताना कोणाचे स्वप्न पूर्ण झालेले असतात, कोणाचे अधुरे राहिलेले असतात, कोणाचे दुसरे झालेले असतात, कुणी कुणाच्या मनात उतरलेलं असतं, तर कुणी कुणावर प्रेम करत असतं. म्हणजे मागे गेलेल्या सर्व सीमावलोकन आठवणी आपण बघत असतो मागच्या वर्षाचा विचार केला तर. आता नवीन वर्षाचं स्वागत करायचं म्हणजे काय करायचं? नवीन वर्षाचं स्वागत करायचं म्हणजे आपण पूर्ण स्वतःला चेंज करू शकत नाही, पण आपण संकल्प तर दरवर्षी करतो. संकल्प हे आपण नवीन वर्षाची सुरुवात आपल्या संकल्पापासूनच होते, कारण आपण प्रत्येकजण काही ना काही संकल्प करत असतो, काही ना काही स्वप्न आपले असतात ते पूर्ण करायचे असतात. तर मग आपण संकल्प करतो, पण आपण ते पूर्ण करतो का? आपण नवीन नवीन ते संकल्प करतो आणि नंतर विसरून जातो. आणि आता मी तुम्हाला ह्यावेळेस हे सांगेल की संकल्प करताना तुम्ही आधी एक डायरी करा किंवा त्या डायरीमध्ये किंवा एक वहीचं पान घ्या, त्या पानावर तुमचे संकल्प लिहा आणि भिंतीला चिपकवा किंवा फ्रीजला चिपकवा, का ते जेणेकरून तुम्हाला ते संकल्प दिसतील. आणि रोज जर तुम्ही ते बघत राहिले तर ते तुम्ही पूर्ण करणार आणि ते शंभर टक्के पूर्ण होणार, कारण ते सारखं तुमच्या माइंडमध्ये राहणार, तुमच्या समोर डोळ्यासमोर राहणार आणि मग तुम्हाला ते आठवण करून देणार का नाही हा संकल्प लिहिलेला आहे आणि तो मला पूर्ण करायचा आहे. त्याच्यामुळे संकल्प करताना डायरीत लिहा, पेपरवर लिहा, चिपकवून आणि रोज त्याच्याकडे बघा आणि तो संकल्प बघा, तुमचा शंभर टक्के पूर्ण होणार. आता दुसरी गोष्ट, संकल्प करत असताना आपण हा पण संकल्प केला पाहिजे की मी ह्या वर्षी आनंदी राहणार, मी प्रसन्न राहणार. आता हा पण एक संकल्प झाला. मी नम्र राहणार, मी कुणाचं मन दुखवणार नाही, मी सर्वांना माफ करणार, माझ्याकडून चुकलं तर माफी मागणार. हे पण संकल्प झाले, हे पण छान संकल्प झाले. हे आपल्या मी शरीराची काळजी घेणार, सर्वात महत्त्वाचं मी शरीराची काळजी घेणार. कारण पहिला संकल्प मी तर म्हणेन सर्वांनी हाच लिहायला पाहिजे की मी ह्या वर्षी माझ्या शरीराची पूर्ण काळजी घेणार आणि मी हेल्दी राहणार, मी स्वस्थ राहणार, असं प्रत्येकाने संकल्प करून आपल्या शरीराची काळजी आपण घ्यायला पाहिजे. कारण आपलं शरीर स्वस्थ तर सर्व स्वस्थ. कारण शरीर हे आहे तर तंदुरुस्त सर्व गोष्टी तर व्यवस्थित होतात. कारण शरीर थोडंसं जर दुखायला लागलं तरी आपण डगमगून जातो. त्याच्यामुळे पहिली प्रायोरिटी आपण आपल्या शरीराला दिली पाहिजे, आपल्या मनाला दिली पाहिजे. अंतर्मनात शांती राहील हा कशी राहील हा विचार केला पाहिजे. कारण जोपर्यंत आपण स्वतःवर प्रेम करत नाही तोपर्यंत आपण दुसऱ्यावर प्रेम करू शकत नाही. त्याच्यामुळे स्वतःवर प्रेम करणं हा एक संकल्प तुम्ही तुमच्या डायरीमध्ये आवर्जून लिहावा असं मला वाटतं. कारण हे जीवनाचं सत्य आहे आणि हेच खरं आहे का आपण स्वतःवर प्रेम केलं तर आपण दुसऱ्यावर प्रेम करू शकतो. कारण स्वतःवर प्रेम करायचं आपण कधीच केलेलं नाहीये आतापर्यंत. आपण जसं आलं तसं ढकलत चालतं जीवन आणि मग नंतर मग जेव्हा आपल्याला काही दुखायला लागतं तेव्हा मग आपल्याला अरे असं होऊन जातं. त्याच्यामुळे या वर्षी तुम्ही संकल्प लिहा आणि ते संकल्प अंमलात आणा, हे मी तुम्हाला सांगते. आणि दुसरी गोष्ट अशी सांगेल मी तुम्हाला की कधीच असं पुस्तकं वगैरे वाचण्याचं सोडू नका. पुस्तकं वाचा आणि आपले ज्ञान वाढवा. आपले एवढे महापुरुषांनी लिहून ठेवलेले त्यांचे ग्रंथ वाचा, त्यांची पुस्तकं वाचा, कारण आपल्याला त्यातून ज्ञान मिळतं. आणि ज्ञान कधीच कमी मिळा घेतलेलं ज्ञान कधीच असं कमी पडत नाही. कारण दुसऱ्याला जर आपण ज्ञान दिलं तर आपलं ज्ञान वाढतं. त्याच्यामुळे ज्ञान घ्याय, जिथून पण ज्ञान मिळेल तर तो प्रयत्न करत राहा. आणि या नवीन वर्षाचं स्वागत करताना या नवीन वर्षाला सांगा की छान ये, आनंदाने, आणि आपण पण त्याचं आनंदाने स्वागत करा. आणि हे वर्ष तुमच्यासाठी सुखसमृद्धीचं आणि भरभराटीचं आहे आणि छान आहे हे वर्ष. या वर्षामध्ये तुमचे सर्व स्वप्न पूर्ण होणार आहे, सर्व इच्छा पूर्ण होणार आहे. कारण या ब्रह्मांडाने आपल्याला खूप दिलेले आहे आणि याची युनिव्हर्सचे आपण आभार मानायला पाहिजे. आणि एक संकल्प हा पण करा की मी रोज माझ्या जीवनात होणाऱ्या प्रत्येक गोष्टीबद्दल आभारी आहे, प्रत्येक गोष्टीला मी धन्यवाद देईन. कारण रोज खूप मिळते आपल्याला. आज आपल्याकडे राहायला घर आहे, छान जेवायला जेवण आहे आपल्याकडे, आपल्याकडे गाडी आहे, घर आहे, तर मग आपल्या एवढं सुखी कोणीच नाही, आपल्या एवढं भाग्यवान कोणीच नाही. तर हे पण एक आप तुम्ही आभार राहायला पाहिजे. प्रत्येक गोष्टीबद्दल आभारी राहा, कारण आभारी राहिलं ना तर मग ते युनिव्हर्स पण मग आपण खुश राहिलो, आपण आभार मानले ना मग त्याला पण वाटतं का नाही हे त्यांना फक्त युनिव्हर्सला कुठली भाषा कळत नाही, युनिव्हर्सला फक्त भावना कळतात. आणि त्या भावना आपण जेव्हा चांगल्या भावना देऊ ना तर ते आपल्याला भरभरून मिळत असतं. त्याच्यामुळे स्वतःवर जास्त फोकस करा आणि छान आयुष्य जगा, सुंदर आयुष्य जगा. नुसतं वर कामाच्या रामरागाड्यात राहू नका. स्वतःला पण बघा, स्वतःकडून स्वतःला पण वेळ द्या. आणि तुम्हाला हे वर्ष परत एकदा happy new year. Thanks for watching.
आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. God bless you.